नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त अंगणवाडी सेविकांना खूप मोठं गिफ्ट भेटलेलं आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ, स्मार्टफोन, वेळेवर मानधन आणि अंगणवाडी सेविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. नक्की ही घटना काय आहे आणि कशा कुठे घडली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा ताईंनो, सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त योगींचा मोठा उपक्रम, चार लाख अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन व मानधनवाढ. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यातील चार लाख अंगणवाडी सेविकांना सन्मानित केलं. त्यांना मानधनवाढ आणि स्मार्टफोन देण्याची घोषणासुद्धा केली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यातील सुमारे चार लाख अंगणवाडी सेविकांना एक खास भेट दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ आणि त्यांना स्मार्टफोन देण्याची घोषणा करताना ते म्हणाले की या भगिनींच्या कामाचा सन्मान केला जाईल. खरंच ताईंनो, याची गरज आहे. त्यांचे प्रशिक्षण आणि मानधन वेळेवर मिळेल, जेणेकरून त्या आत्मनिर्भर बनू शकतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त नारी परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाशी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जोडले गेले होते. राजधानीच्या अटल बिहारी वाजपेयी सायंटिफिक कन्व्हेन्शन सेंटरमध्ये त्यांनी या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ केला. यावेळी त्यांनी राज्यातील सर्व पंच्याहत्तर जिल्ह्यांमध्ये वीस हजार तीनशे चोवीस आरोग्य शिबिरांची सुरुवात केली, जेथे विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या मोफत होतील. मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रमात लहान मुलांना टिळक लावून अन्नप्राशन केले, तसेच गर्भवती महिलांची ओटी भरून त्यांना फळाची टोपली भेट दिली. पुढे चालून ते म्हणाले की आज संपूर्ण देश पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यासोबत जोडला गेला आहे. त्यांनी उत्तर प्रदेशाच्या पंचवीस कोटी जनतेच्या वतीने पंतप्रधानांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
महिला सक्षमीकरणाच्या योजनेचा उल्लेख करताना ते पुढे म्हणाले की पी एम मोदींच्या नेतृत्वाखाली बेटी बचाव बेटी पढाव, मातृवंदना, कन्या सुमंगला आणि नारी शक्ती वंदन अधिनियम अधिनियम यांसारखी महत्त्वाची पावले उचललेली गेली आहेत. आतापर्यंत पॉईंट एकोणनव्वद लाख अंगणवाडी केंद्रे आणि दहा लाख महिला बचत गटाच्या माध्यमातून एक कोटी महिलांना आत्मनिर्भर बनवले गेले आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अंगणवाडी चार लाख अंगणवाडी सेविकेंना सन्मानित केलेलं आहे. त्यांना मानधन वाढ आणि स्मार्टफोन देण्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की अंगणवाडी सेविकेंना मानधन वाढ आणि त्यांचा सन्मान हीच आपल्या सर्वांची मागणी आहे. त्यांना सन्मान द्या, त्यांना मानधन वाढ द्या. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.